येत्या सात जूनला बकरी ईद असल्याने नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक बकरी तसेच बकरे यांच्या विक्रीसाठी अनेक शेतकरी तसेच नागरिक हे आपापले बकरे आणि बकरे विकण्यासाठी घेऊन आले. या आठवडे बैल बाजारामध्ये अनेक प्रकारचे गाय तसेच बैल व म्हैस यांची देखील विक्री होत असते. यामध्ये अनेक खाटीक हे बैल, म्हैस तसेच गाय हे विकत घेण्यासाठी येतात. मात्र या गायींचे करता काय असा प्रश्न समाजसेवक गजू घोडके यांनी उपस्थित केला आणि त्यांनी या आठवडा बैल बाजारामध्ये जाऊन पाहणी केल्यानंतर त्यांच्या निदर्शनास दोन गायी आल्या. त्यांनी तात्काळ त्या दोन गायी शेतकऱ्याकडून विकत घेतल्या. नंतर त्यांच्या लक्षात आलं की या गायी काही खाटीक हे बकरी ईद असल्याने कत्तलीसाठी विकत घेतील म्हणून त्यांनी या दोन गायी विकत घेऊन आपल्या गो आश्रममध्ये सोडण्याचा निर्णय घेतला आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.
आज आम्ही या ठिकाणी मी गजू घोडके, लव जिहाद संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आम्ही आर एस एसचं काम करतो, हिंदू संघटनेचं काम करतो, तुळशीपत्र घरावरून काम करतो. मागे इगतपुरीला मर्डर झाला, मागे घोटीला मर्डर झाला. अशा ठिकाणी जर का आमच्या गोमाता कापल्या जातात तर त्याचं प्रत्युत्तर अशा पद्धतीत आम्ही दिलं जातं. आम्ही निश्चित या ठिकाणी सांगतो की आमची गोमाता जो पण कापेल त्या ठिकाणी आम्ही त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. आज प्रत्येक जण बोलत असतो, परंतु आम्ही या गोरक्षणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत का इथं जर का कत्तलीसाठी ज्या ज्या आम्हाला समजतं, आम्हाला माहीत आहे का ती गाय कशासाठी जाते आणि म्हणून ती गाय आम्ही या ठिकाणी पाहायला आलो. आम्हाला दोन गाया या कत्तलीसाठी शंभर टक्के जाणार होत्या, त्या गाया आम्ही विकत घेतल्या. निश्चितच सरकारची भूमिका आहे का त्या गोमाताला खायला काय दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीत सरकारने या गोमाता घेतल्या पाहिजेत, तेव्हा हे गोरक्षण कुठंतरी चांगलं राहील. नाही तर त्यांना आम्ही खायलाच नाही तर गोशाळेवाले पण काय करतील. निश्चित यासाठी संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो का येणाऱ्या सात बकरी पर्यंत सर्वांनी डोळ्यात तेल घालून काम करावं. कुठलीही दुधाची गाय असली त्या गाईला सोडून दिलं पाहिजे, परंतु निश्चित जी कत्तलीसाठी जाणारी गाय असेल तिला आपण निश्चित वाचवलं पाहिजे. जय श्रीराम.
नाशिक.